खुसखुशीत आळूची वडी तर चवीला की नाही इतकी भारी लागत होती आणि माझ्या घरच्यांनी की नाही मागच्या पुढच्यांचा विचार न करता एवढ्या पाटीभर आळूवडीचा बुक्काच पाडला. परड्यात इतकी ताजी ताजी आळूची पानं बघितल्यानंतर माझं मन राहतंय वय, माझ्यातला मास्टर शेफच जागा झाला. लेअरवाल्या आळूवडीसाठी खूप पानं लागतात म्हणून परड्यातनं की नाही वीस एक पानं कापून आणली, त्याच्या शिरा काढल्या आणि स्वच्छ धुवून घेतलं. अधूनमधून स्लो मोशनमध्ये थोडी शायनिंग पण मारली. तर चण्याच्या पिठात हळद, मीठ, कोल्हापुरी ठसकेबाज खरडा, पांढरे तीळ, भरपूर अशी कोथिंबीर, चिंचेचं पाणी, खायचा सोडा आणि असं थोडं थोडं पाणी घालत सगळं पीठ चांगलं मिक्स मिक्स करून घ्यायचं. आता प्रत्येक पानाला ऑपोजिट डायरेक्शनमध्ये ठेवायचं आणि मी दाखवले की नाही त्या पद्धतीने कालवलेलं पीठ प्रत्येक पानाला लावून घ्यायचं. अशी एक चाळण घेऊन जे हातावरचं तेल आहे ह्या चाळणीला सगळ्या बाजूने असं लावून घ्या आणि थापलेली आळूवडी ह्या चाळणीत ट्रान्सफर करून शिजायला ठेवा. झाकणाने चांगलं कव्हर करून घ्या आणि चुलीचा जाळ हायच ठेवायचा. थोड्या वेळानंतर झाकण काढून बघायचं. बघा कशी भारीपैकी आपली वडी शिजली आहे. आता गार झाल्यानंतर की नाही एका पिलटीत काढून घ्यायचं आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं तसं जाड किंवा पातळ वडी कापून घ्यायची. कढईतलं तेल चांगलं तापल्यानंतर एक एक वडी सोडायची आणि तिला खुसखुशीत कुरकुरीत झाल्यानंतरच असं तेलातनं तळून काढा. बघा कसं भारीपैकी वडीला कलर आलाय. आता ऊन ऊन आहे तवरच द्या दणका.